नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेचे SJM महाविद्यालय कोपरगाव, इयत्ता 12 वाणिज्य, विषय अर्थशास्त्र, प्रकरण क्रमांक 3ब, मागणीची लवचिकता, त्यालाच इंग्लिशमध्ये इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड असे सुद्धा म्हटले जाते. तर मी प्राध्यापक सुशील सोनवणे तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आज आपण आपल्या नवीन प्रकरणाला सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी मागील तासिकेमध्ये आपण मागणीचा सिद्धांत याबद्दल माहिती पाहिली. त्यामध्ये आपण वैयक्तिक मागणीपत्रक, बाजार मागणीपत्रक, मागणीवर परिणाम करणारे घटक, त्याचे गृहीते तसेच अपवाद, त्याचप्रमाणे मागणीतील बदल हे वेगवेगळे घटक अभ्यासलेले आहेत. त्याच घटकावर आधारित आपला आजचा जो तास आहे किंवा जे प्रकरण आहे ते आधारित आहे, तेच म्हणजे मागणीची लवचिकता. जर मागणीचा घटक योग्य प्रकारे अभ्यासला तर मागणीची लवचिकता हा जो घटक आहे तो समजायला अतिशय सोपे जाते. तर चला तर मग सुरू करूया. प्रस्तावना. मागील प्रकरणात तुम्ही वस्तूची किंमत आणि मागणीचा संबंध व्यस्त स्वरूपात असतो असे अभ्यासले आहेत. एखाद्या वस्तूची किंमत वाढली असता मागणीत किती प्रमाणात घट होते आणि वस्तूची किंमत कमी झाली असता मागणीत किती प्रमाणात वाढ होते हे आपल्याला मागणीच्या नियमावरून समजत नाही. अशा प्रकारे मागणीचा नियम हा वस्तूची किंमत व मागणी यातील संख्यात्मक संबंध स्पष्ट करण्यास अपुरा ठरतो. म्हणून प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी मागणीची लवचिकता ही संकल्पना मांडली. आपण मागील प्रकरणामध्ये अभ्यासला आहे की किंमत आणि मागणीचा जो संबंध आहे तो कसा आहे, व्यस्त आहे. हा व्यस्त संबंध आपण अभ्यासलेला आहे. त्याचप्रमाणे एखाद्या वस्तूची किंमत वाढली असता मागणीत किती प्रमाणात घट होते, म्हणजेच किंमत वाढली असता मागणी कमी होते हे आपण अभ्यासलं, परंतु किती प्रमाणात घट होते. जर समजा एखाद्या वस्तूची किंमत 10 रुपयावरून 15 रुपये झाली तर मागणीत किती प्रमाणात घट झाली याचा आपण संख्यात्मकदृष्ट्या सांगू शकत नाही किंवा त्याचे प्रमाण सांगू शकत नाही. त्याचप्रमाणे किंमत कमी झाली असता मागणी किती प्रमाणात वाढ होते. जर एखाद्या वस्तूची किंमत 10 रुपयावरून 5 रुपये झाली असेल तर किंमत कमी झाली, परंतु मागणीमध्ये किती वाढ झाली हे सांगू शकतो का? तर नाही. मागणी वाढली, निश्चितच मागणी वाढेल, परंतु हे किती प्रमाणात मागणी वाढेल ते आपण मागणीच्या नियमावरून सांगू शकत नाही. त्यामुळे जो मागणीचा नियम आहे तो किंमत व मागणी यातील संख्यात्मक संबंध स्पष्ट करण्यास अपुरा ठरतो. म्हणजे 5 रुपयावरून जर किंमत 10 रुपयावरून जर किंमत 5 रुपये एवढी कमी झाली तर मागणीत किती प्रमाणात वाढ झाली याचे जे संख्यात्मकदृष्ट्या विश्लेषण आहे ते करण्यास मागणीचा नियम अपुरा ठरतो. म्हणजे तो नियम आपल्याला संख्यात्मक संबंध सांगू शकत नाही. म्हणूनच हे जे त्रुटी आहे ते दूर करण्यासाठीच प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल, कुणी तर प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल या अर्थशास्त्रज्ञांनी मागणीची लवचिकता ही संकल्पना मांडली. तर हा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मागणीची लवचिकता ही संकल्पना कुणी मांडली? तर अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी मागणीची लवचिकता मांडली. आणि ती का बरं मांडली? तर मागणीचा जो नियम आहे तो जो किंमत आणि मागणी यातील जो संख्यात्मक संबंध आहे तो स्पष्ट करण्यास अपुरा ठरतो. म्हणूनच प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी मागणीची लवचिकता ही संकल्पना मांडलेली आहे. तर आता आपण बघूया मागणीच्या लवचिकतेची संकल्पना. एका चलातील बदलाचा दुसऱ्या चलावर होणारा परिणाम लवचिकतेची संकल्पना स्पष्ट करते. मागणीची लवचिकता ही संकल्पना किंमत आणि इतर घटकातील बदलांचा मागणीतील बदलावर होणारा परिणाम दर्शवते. तर यावरून आपल्या लक्षात येईल की एका चलातील बदलाचा दुसऱ्या चलावर होणारा परिणाम जो आहे तो मागणीच्या लवचिकतेमध्ये स्पष्ट केलेला आहे. एक चल म्हणजेच काय? तर किंमत. किमतीचा जो चढउतार असतो त्याचा परिणाम मागणीवर कशा प्रकारे होतो याचे जे विस्तृत विवेचन आहे तेच लवचिकतेच्या संकल्पनेमध्ये स्पष्ट केलेले आहे. मागणीची लवचिकता ही संकल्पना किंमत आणि इतर घटकातील बदलांचा मागणीवर होणारा परिणाम दर्शवते.
आता आपण अभ्यासलेला आहे किंमत आणि इतर घटक. किंमत तर आहेच, त्याचप्रमाणे इतर घटक जसे लोकांचे उत्पन्न, आवडीनिवडी, फॅशन, पर्यायी वस्तूंच्या किमती, पूरक वस्तूंच्या किमती, लोकसंख्या हे जे इतर घटक आहे यातील बदलांचा जो परिणाम आहे तो मागणीवर होतो आणि तो कशा प्रकारे होतो त्याचा अभ्यास मागणीच्या संकल्पनेमध्ये स्पष्ट केलेला आहे. प्राध्यापक मार्शल यांच्या मते ज्या प्रमाणात किमतीत घट होते त्यानुसार मागणी जास्त अथवा कमी प्रमाणात वाढते. तसेच ज्या प्रमाणात किमतीत वाढ होते त्यानुसार मागणीत जास्त अथवा कमी प्रमाणात घटते, यालाच मागणीची लवचिकता असे म्हटलेले आहे. तर मागणीची लवचिकता स्पष्ट करताना प्राध्यापक मार्शल यांनी पुढीलप्रमाणे आपल्या व्याख्या स्पष्ट केलेली आहे. त्यांनी म्हटलं आहे की ज्या प्रमाणात किमतीत घट होते, काय होते, ज्या प्रमाणात किमतीत घट होते त्यानुसार मागणीत जास्त अथवा कमी प्रमाणात वाढते. म्हणजेच किंमत कमी झाल्यामुळे मागणी वाढणार, परंतु ते कशी वाढणार, कमी किंवा जास्त प्रमाणात वाढणार. समजा एखाद्या वस्तूची किंमत 10 रुपयावरून 5 रुपये झाली तर मागणीत वाढ होईल, परंतु त्या मागणीमध्ये किती प्रमाणात वाढ होईल. जर आधी 5 वस्तूंची मागणी असेल तर किंमत कमी झाल्यामुळे 3 वस्तूंची झाली की 4 वस्तूंची मागणी झाली की 6 वस्तूंची झाली की 7 वस्तूंची झाली, याचा जो परिणाम आहे तो लवचिकतेवरून स्पष्ट करू शकतो. तसेच ज्या प्रमाणात किमतीत वाढ होते, आता जर किंमत वाढली तर काय होईल, मागणी घटेल, परंतु मागणी किती प्रमाणात घटेल याचा जो संबंध आहे त्यालाच मागणीची लवचिकता असे म्हटलेले आहे. म्हणजेच किंमत वाढल्यामुळे मागणी कमी किंवा जास्त प्रमाणात घटेल. साहजिकच आहे, किंमत वाढल्यावर मागणी काय होईल, कमी होईल, परंतु ते किती प्रमाणात कमी झाली त्याचा जो संबंध आहे तो मागणीच्या लवचिकतेवरून आपण स्पष्ट करू शकतो. अशा प्रकारे प्राध्यापक मार्शल यांनी मागणीच्या लवचिकतेची जी व्याख्या आहे ती स्पष्ट केलेली आहे. वरील व्याख्येवरून असे स्पष्ट होते की मागणीची लवचिकता ही एक तांत्रिक संकल्पना असून ती किमतीतील बदलामुळे मागणीतील बदलावर होणाऱ्या परिणामाचे मापन दर्शवते. दुसऱ्या शब्दात, किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असे म्हणतात.
आता इथे असं लक्षात येईल की मागणीची लवचिकता ही तांत्रिक संकल्पना आहे. म्हणजेच आपण निश्चितपणे सांगू शकतो की मागणी किमतीमध्ये जर वाढ झाली तर मागणीत किती प्रमाणात कमी होईल, हा जो संबंध आहे तो आपण योग्य प्रकारे किमतीच्या मागणीच्या लवचिकता या संकल्पनेवरून स्पष्ट करू शकतो आणि ही एक तांत्रिक संकल्पना आहे. त्यामुळे किमतीतील बदलामुळे मागणीतील बदलावर होणाऱ्या परिणामाचे आपण मापन करू शकतो. दुसऱ्या शब्दात जर सांगायचे झाले तर किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असे म्हणतात. आता किमतीमध्ये जशा प्रकारे 10 रुपयावरून किंमत 12 रुपये, 13 रुपये, 15 रुपये अशा प्रकारे जर वाढत गेली तर मागणीत कशा प्रकारे बदल होत जाईल याचा अभ्यास मागणीच्या लवचिकतेवरून करणे शक्य होते. त्यामुळे जशा प्रकारे किमतीत बदल होते त्याच्या ज्या प्रमाणानुसार मागणीतील बदलाचा अभ्यास मागणीच्या लवचिकता या संकल्पनेवरून करू शकतो. तर यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की मागणीची लवचिकता ही एक तांत्रिक संकल्पना आहे आणि किमतीतील जो बदल आहे त्या बदलाच्या प्रमाणात मागणीत कशा प्रकारे बदल होतो याचा अभ्यास मागणीच्या लवचिकतेवरून करणे शक्य होते. तर यानंतर आपण बघूया मागणीच्या लवचिकतेचे प्रकार. मागणीच्या लवचिकतेचे तीन मुख्य प्रकार आहेत. एक उत्पन्न लवचिकता, दुसरी छेदक लवचिकता आणि तिसरी आहे किंमत लवचिकता. परीक्षेमध्ये जर तुम्हाला विचारले मागणीच्या लवचिकतेचे प्रकार किती ते स्पष्ट करा, तर तुम्हाला हे तीन प्रकार तिथे लिहावे लागतील. एक उत्पन्न लवचिकता, दुसरं छेदक लवचिकता आणि तिसरं आहे किंमत लवचिकता. तर त्यापैकीच एक उत्पन्न लवचिकता हे आता आपण बघूया. उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणाऱ्या बदलाच्या संबंधाला उत्पन्न लवचिकता असे म्हणतात. उत्पन्नाव्यतिरिक्त मागणीवर परिणाम करणारे अन्य घटक स्थिर असतात, हे खालीलप्रमाणे स्पष्ट करता येते. यामध्ये आपण उत्पन्न लवचिकतेमध्ये स्पष्ट करू शकतो की उत्पन्नातील बदलाचा परिणाम मागणीत घडून येणाऱ्या बदलाच्या संबंधाला उत्पन्न लवचिकता असे म्हणतात.
म्हणजेच उत्पन्नामध्ये कशाप्रकारे बदल होत गेला असता मागणीत कशाप्रकारे बदल होतो हा जो संबंध आहे तो संबंध म्हणजेच उत्पन्न लवचिकता. इथे इतर घटक जे असतात ते स्थिर असतात असे म्हटले आहे. इतर घटक म्हणजेच इतर घटक म्हणजेच लोकसंख्या, आवडीनिवडी, पर्यायी वस्तूंच्या किमती, पूरक वस्तूंच्या किमती, आवडीनिवडी, हे जे इतर घटक असतात ते काय स्थिर आहेत. जे अन्य घटक असतात ते काय सांगितले इथे स्थिर आहे असे इथे गृहीत धरलेले आहेत आणि फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम इथे विचारात घेतलेला आहे. म्हणजेच उत्पन्नामध्ये जर बदल झाला असता, उत्पन्न वाढले किंवा कमी झाले असता त्यामुळे मागणीत कशा प्रकारे बदल होतो याचा जो संबंध आहे त्यालाच उत्पन्न लवचिकता असे म्हटलेले आहे. लक्षात आलं असेल तुमच्या की उत्पन्न लवचिकतेमध्ये इतर जे घटक असतात ते घटक स्थिर असतात आणि फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम जो आहे तो मागणीवर कशा प्रकारे होतो यातील जो संबंध आहे त्यालाच उत्पन्न लवचिकता असे म्हटलेले आहे. तर इथे मागणीची उत्पन्न लवचिकता मोजण्यासाठी एक सूत्र दिलेलं आहे. तर ते सूत्र आहे मागणीची उत्पन्न लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागीला उत्पन्नातील शेकडा बदल. या सूत्रावरून आपण मागणीची उत्पन्न लवचिकता काढू शकतो. त्यामध्ये मागणीची उत्पन्न लवचिकता ही सूत्ररूपाने पुढील प्रमाणे दर्शवलेली आहे. इथे शेकडेवारी दर्शवली आहे, शेकडा दर्शवला आहे आणि त्रिकोण म्हणजेच डेल्टा आणि म म्हणजे मागणी. यामध्ये आपल्याला दिसत असेल शेकडेवारीचं चिन्ह आहे आणि त्रिकोण आहे, त्रिकोण म्हणजेच डेल्टा आणि म म्हणजे मागणी. वरील आपण पाहिल्याप्रमाणे मागणीतील शेकडा बदल म्हणजेच शेकडेवारी, त्रिकोण म्हणजे बदल आणि म म्हणजे मागणी, म्हणजेच मागणीतील शेकडा बदल भागीला उत्पन्नातील शेकडा बदल. इथे शेकडेवारीचं चिन्ह दिलेलं आहे, त्यानंतर त्रिकोण दर्शवला आहे त्यालाच डेल्टा असे म्हणतात आणि य म्हणजे उत्पन्नातील शेकडा बदल. या प्रकारे त्याला आपण म्हणू शकतो उत्पन्नातील शेकडा बदल म्हणजेच मागणीतील शेकडा बदल भागीला उत्पन्नातील शेकडा बदल.
बरोबर दर्शवलं आहे डेल्टा म भागीला म, भागीला चिन्ह आहे, त्यानंतर डेल्टा य भागीला य, अशा प्रकारे हे सूत्र मांडलेलं आहे. त्यानंतर भागिलेच्या उलट गुणाकाराची जी असते ती स्थिती असते, त्यामुळे पुढीलप्रमाणे त्यांनी इथे सूत्र घेतलेलं आहे डेल्टा म भागीला म गुणिला डेल्टा य, सॉरी य भागीला डेल्टा य. अशा प्रकारे मागणीतील उत्पन्न लवचिकता याचं सूत्र आहे मागणीतील शेकडा बदल भागीला उत्पन्नातील शेकडा बदल, आणि ते या प्रकारे स्पष्ट केलेलं आहे. येथेच आपल्याला स्पष्ट करता येईल की म म्हणजे काय आहे, मूळ मागणी. हे इथे जे दर्शवलं आहे म, यालाच मूळ मागणी असं म्हटलेलं आहे. आणि य म्हणजेच मूळ उत्पन्न, य जो आहे तो आहे मूळ उत्पन्न. अशा प्रकारे म म्हणजेच मूळ मागणी आणि य म्हणजे मूळ उत्पन्न. त्याचप्रमाणे डेल्टा म म्हणजेच मागणीतील बदल आणि डेल्टा य म्हणजेच उत्पन्नातील बदल. अशा प्रकारे त्यांनी आपल्या सूत्राची स्पष्टीकरण दिलेलं आहे. यावरून आपल्याला लक्षात येईल की हे जे सूत्र आहे त्यामध्ये डेल्टा म म्हणजेच मागणीतील बदल आणि म म्हणजेच मूळ मागणी गुणिला य म्हणजे मूळ उत्पन्न भागीला डेल्टा य म्हणजेच उत्पन्नातील बदल. अशा प्रकारे मागणीची उत्पन्न लवचिकता मोजण्याचे जे सूत्र आहे ते इथे दिलेले आहे. तर यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की मागणीची लवचिकता ही कशी आहे, ही एक तांत्रिक संकल्पना आहे आणि या लवचिकतेमध्ये मधूनच आपण मागणी किमतीमध्ये जो बदल होतो त्याचे व्यवस्थित प्रकारे मापन या मागणीच्या लवचिकतेच्या संकल्पनेवरून करू शकतो. आणि त्यानंतर मागणीच्या लवचिकतेचे प्रकार दिलेले आहेत, त्यामध्ये एक आहे उत्पन्न लवचिकता. आणि उत्पन्न लवचिकतेमध्येच आपण पाहिलं की उत्पन्नातील बदलाचा जो संबंध आहे तो मागणीत कशा प्रकारे होतो त्यालाच उत्पन्न लवचिकता असे म्हटलेले आहे आणि त्याचे सूत्रसुद्धा आपण अभ्यासलेले आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. उर्वरित घटक पुढील तासिकेमध्ये अभ्यासू. धन्यवाद.